माणसाला टच न करता करता आपल्याला पाऊस दाखवायचा आहे. टिपके हे माणसाच्या मध्ये मध्ये दाखवायचे आहेत. हा, त्याला टच नाही करायचं.
मस्त.
बघा, अशा पद्धतीने पाऊस पडतो आणि त्या पावसामध्ये माणसं नाचतायत. हा, नवीन पाऊस पडला की काय उगवतं? गवत उगवतं की नाही? मग आपण गवत कसं काढायचं आहे? सोप्या पद्धतीने उलट असे तीन रेषा पाहिजेत. 1, 2, 3. बघा, असं गवत दाखवायचं आहे. 1, 2, 3, 1, 2, 3. पाऊस पडला आणि गवत उगवलं असं दाखवायचं.
छान छान, मस्त मस्त. हा बाबू, इकडे बघ.
असं समजा हे मोठे दगड आहेत जंगलामध्ये आणि त्याच्या बाजूने थोडं पेंटिंग आपलं छान दिसणार. मग
दाखव दाखव, हात काल बाजूला. ले वा वा वा, किती मस्त काढलं रे तू. छोटू, मस्त मस्त काढलं.
दोन छोटे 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 टिपके द्यायचे, म्हणजे डॉट द्यायचे मोठ्या साईजला छोटा डॉट द्यायचा. एक मोठा टिपका करायचा आहे, मोठा गोल करायचा आहे थोडा आणि त्याच्या बाजूने छोटे डॉट द्यायचे. म्हणजे ही झाली फुलं त्या गवताला अशा पद्धतीने आपल्याला फुलं दाखवायची आहेत, गवताला लागलेली फुलं. म्हणजे पेंटिंग आपलं थोडं
थोडं साईडला म्हणा, तुमची सावली पडते.
सॉरी
उभे राहा सर आता इथे. चला.
किंवा तुम्ही गिफ्ट द्यायसाठी पेंटिंग बनवू शकता, किंवा तुमची कॅप असेल, टोपी असेल, टोपीवर जसं पेंटिंग बनवू शकता तीन माणसं, किंवा टी शर्टवर तिकडे तीन माणसं बनवू शकता. कारण हे कसं असतं माहिती आहे, थोडासा छोटासा बिझनेस कसा असतो, कारण आपण बेडशीट, ओढणी, साडी, वा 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 वा, मस्त छान बनवले हा पेंटिंग,
आप लोग बताओ.
खूप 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 सुंदर, मस्त.
पाठीमागे पण मस्तच आहे.
टीचरांनी पण छान बनवलेत.
हा, टीचरने सुद्धा बनवलं पेंटिंग. आपण हा याचा एक नंबर आहे. तुझं नाव काय? अर्णव. अर्णवचा एक नंबर आलाय आणि त्यांनी छान पेंटिंग काढलं.
टाळ्या वाजवा.
त्याच्यासाठी क्लॅप करा. दुसरा 2 नंबरने छान छान पेंटिंग केलं आहे. तुझं काय नाव? दीक्षिता. रिक्षिका. रिक्षिकाने खूप छान पेंटिंग केला आहे. तिचा 2 नंबरमध्ये पेंटिंग छान, खूप छानच झाला. त्याच्याकडे तिला क्लॅप करा सगळ्यांनी.
टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. हा पाऊस पडतो ना तेवढ्या जोरात टाळ्या वाजवायचा. टाळ्यांचा पाऊस पडा लवकर, जोरात जोरात जोरात.
खूप छान पेंटिंग सगळ्यांच्या खूपच.
मस्त हा, मस्त. हे हम दिखा.
आणि उसगाव येथे ते राहतात आणि त्यांच्याकडून ते करून घेतात आणि म्हणून त्यांनी एवढं सुंदर तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये एक नवीन असं झालेलं आहे आणि त्यांच्या ज्ञानात एक भर पडलेली आहे. त्याच्यामुळे मी माझ्या विद्यालयातर्फे आणि माझ्या सर्व शिक्षक शिक्षकेतर आणि विद्यालयातर्फे
बेटे सावधान, सगळे ताट बसले. हा, पुन्हा आपल्याला धन्यवाद क्लॅप्स गो करायचं. ओके, धन्यवाद क्लॅप्स गो.
हा, आणि हा तुमची आणि खूप छान पेंटिंग बनवलं मॅडम. चारही मुलींनी एकदम मस्तच मस्त, खूपच छान. खरोखर तुमच्या मॅडमचे सुद्धा, म्हणजे तुमच्या तुम्ही मुलींनी पाठीमागे नंतर येऊन सुद्धा खूप छान आणि सुंदर पेंटिंग बनवलं तुम्ही. तुमचे सुद्धा अगदी मनापासून मी आभार मानतो.
अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं वारली पेंटिंग बद्दल. तर कृष्णा कडव सरांचे दोन्ही विद्यालयातर्फे मनापासून आभार. व्हेरी गुड, खूप सुंदर केलं हा बेटा. Colourful Warli painting. <laughs> Thank you. चला, आनंद झाला तुम्हाला भेटून. खूप खूप आनंद. हो, तेच ना.